श्री स्वामी समर्थ फ्रेंड, श्रावण महिना सुरू झालेला आहे. ह्या महिन्यामध्ये प्रत्येक दिवशी एक एक व्रत करायचं असतं. सोमवारच्या दिवशी शंकराचं व्रत करता, मंगळवारच्या दिवशी मंगळागौरीचं, तसं अमावस्याच्या दिवशी पिठोरी अमावस्या असते. तर त्याची कहाणी आपण आज वाचणार आहोत. ते व्रतही करतात लोक, तर त्याची कहाणी आज आपण ऐकणार आहोत. आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण राहत होता. त्याच्या घरी श्रावणातल्या अवसेच्या म्हणजे अमावस्येच्या दिवशी वडिलांचा श्राद्ध असे. इकडे दरवर्षी काय होईल, त्या दिवशी श्राद्ध, त्या दिवशी सकाळपासून त्यांच्या सुनीचं पोट दुखू लागले व ब्राह्मण जेवायला बसण्याच्या वेळेत बाळंत होऊन पोरं मरून जाईल. असं झालं म्हणजे ब्राह्मण काय तसेच उपाशी जात. असं 6 वर्ष झालं. 7व्या वर्षी पण तसंच झालं. तेव्हा सासरा रागवला. ते मेलेलं पोर तिच्या ओटीत घातले व तिला रानात हाकलून दिलं. पुढे जाता जाता ती एका मोठ्या अरण्यात गेली. तिथे एक झोगड्याची बायको भेटली. ती म्हणाली, बाई बाई, तू कोणाची कोण, इथे येण्याचं कारण काय? तर आलीस तशी लवकर जा, नाहीतर माझा नवरा झोडीन तुला आणि तुला मारून खाईन. तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली, तेवढ्या करता तर मी इथे आले आहे. झोडग्याची बायको म्हणाली, बाई ताई, तू इतकी जीवावर उदा का? तशी ब्राह्मणाची सून आपली हकीकत सांगू लागली. ती म्हणाली, मी एका ब्राह्मणाची सून. दरवर्षी मी श्रावणी अवसेच्या दिवशी बाळंत होते, मूल मरून जातं. त्या दिवशी आमच्या घरी माझ्या आजे सासऱ्यांचे श्राद्ध. माझे असं झालं म्हणजे श्राद्धास आलेले ब्राह्मण उपाशी जात. अशी 6 बाळंतपणं झाली. 7व्या खेपेला सुद्धा असंच झालं. तेव्हा मामांजींना खूप राग आला आणि त्यांनी मला बाहेर काढून दिले. ते म्हणाले, माझा बाप तुझ्या बाळंतपणामुळे 7 वर्ष उपाशी राहिला, तर तू घरातून चालती होय. असे म्हणून हे मेलेले मूल माझ्या ओटीत घातलं आणि मला हकलून दिलं. नंतर मी इथे आले. आता जगून तरी काय करायचं, असं म्हणून ती रडू लागली. तशी झोडग्याची बायको तिला म्हणाली, बाई तू भिवू नकोस, घाबरू पण नकोस. अशी थोडी पुढं जा, तिथं तुला एक शिवलिंग दृष्टीत पडेल, बेलाचं झाड लागेल. तिथे एका झाडावर बसून राहा. रात्री नागकन्या, देवकन्या, साती अप्सरा बरोबर घेऊन तिथे पूजेला येतील. पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील. असं झाल्यावर मी आहे म्हणून सांग. मी तुला पाहत आणि तुला पाहतील, कोण कुठली म्हणून चौकशी करतील. तेव्हा तू सगळी हकीकत त्यांना सांग. ब्राह्मणाची सुनानं बरं म्हणलं व तिथून ती उठली, पुढे गेली. तो एक बेलाचं झाड तिथं पाहिलं. तिथे उभी राहिली. इकडे तिकडे पाहू लागली. तो जवळच एक शिवलिंग दृष्टीत पडले. तशी ती शेजारच्या झाडावर बसून राहिली. इतक्यात रात्र झाली. तशी नागकन्या, देवकन्या, साती अप्सरा स्वाऱ्यासुद्धा आल्या. त्यांनी शिवलिंगाची पूजा केली, नैवेद्य दाखवला आणि अतिथी कोण म्हणून विचारलं. त्याबरोबर ती खाली उतरली आणि म्हणू लागली. तेव्हा सगळ्यांनी मागे पाहिले. त्यांना आश्चर्य वाटलं. तिची कोण कुठली म्हणून चौकशी केली. तिने सर्व हकीकत सांगितली. नागकन्या देवकन्यांनी तिला मुलांची चौकशी केली. तेव्हा अप्सरांना ती दाखवली. पुढे त्यांनी तिच्या साथी मुलांना जिवंत केले आणि तिच्या हवाली केलं. पुढे तिला हे व्रत करायला सांगितलं. 64 योगिनीची पूजा करायला सांगितली आणि मृत्यूलोकी हे व्रत प्रकट करायला सांगितलं. तशी तिने विचारलं, याने काय होतं? अप्सरेने सांगितले, हे व्रत केलं म्हणजे मुलं बालं दगावत नाहीत, सुखासमाधानात राहतात. पुढे ती त्यांना नमस्कार करून निघाली. ती आपल्या गावात आली. लोकांनी तिला पाहिलं. ब्राह्मणाला जाऊन सांगितलं, भटजी भटजी तुमची सून घरी आली आहे. त्यांना ते खोटं वाटलं. अर्धघटकेने पाहू लागली तो मुलं बालं दृष्टीत पडली. पाठीमागून सुनेला पाहिला तसा उठला, घरात गेला. मुठभर तांदूळ, तांब्याभर पाणी आणलं. तांदूळ सुनेवरून आणि मुळावून ओवाळून टाकले. हातपाय धुवून घरात आला. सर्व हकीकत सुनेला विचारली. तिनं ती सारी कहाणी सांगितली. पुढे सर्वांना आनंद झाला आणि मुलाबाळांसह सुखाने नांदू लागला. ही 60 उत्तराची कहाणी पाचच्या उत्तरी संपूर्ण. अशी ही पिठोरी अमावस्याची कहाणी तुम्ही ऐकलीच. श्री.